जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांच्या हस्ते मुख्य शासकीय समारोह ध्वजारोहण पार पडले. भारतीय प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सगरोळीच्या अश्व पथकाने वेधले सर्वांचे लक्ष. राष्ट्रपती पदक प्राप्त अधिकारी कर्मचाऱ्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरव. भारतीय प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय समारोह मोठ्या उत्साहात येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज पोलीस कवायत मैदानावर साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांच्या हस्ते यावेळी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, आमदार बालाजी कल्याणकर, विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, मनपा आयुक्त महेश कुमार डोईफोडे, माजी आमदार अमर राजूरकर, माजी आमदार ओमप्रकाश पोखर्णा, अप्पर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर, निवासी उपजिल्हाधिकारी महेश वडदकर, वरिष्ठ अधिकारी आणि ज्येष्ठ सन्माननीय नागरिक उपस्थित होते. ध्वजारोहण व ध्वजारोहणानंतर उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक प्राप्त झालेल्या पोलीस विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना यावेळी गौरव करण्यात आला. यात पोलीस निरीक्षक माणिक बेतके, होमगार्ड कार्यालयाचे बाळकृष्ण पिंजरकर व अरुण तेजराव पहिरहार यांचा पदक, प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पोलीस विभागाकडून उत्कृष्ट तपास कार्य करण्यात आले. पोलीस उपअधीक्षक सुनील नायक, श्वान शेर बालाजी अंबलवाड, गजानन पल्लेवाड, रमेश शंकरराव खाडे यांना पदक व प्रशस्तीपत्र देऊन व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच जिल्हा कारागृह विभागातील महिला शिपाई श्रीमती अर्चना डाखोरे यांचा उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल प्रशस्तीपत्र व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कौशल्य विभाग, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागातर्फे महाराष्ट्र स्टुडंट इनोव्हेशन चॅलेंज उपक्रमाच्या विजेत्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. MGM College of Computer Science and टेक्नॉलॉजीचे मनोज विजयकांत वसमतकर, तुझे राजेश देबडवाड, इंडस्ट्रियल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट साईनाथ नामदेव आरसुळकर, रोहित सुनील पाईकराव, श्रीनिवास माळवदकर, शेख फिरदोस बशीर, MGM महाविद्यालयाचे वरद उमेश जिंतूरकर, एस संजय महाजन, शिवप्रसाद फार्मसी महाविद्यालयाच्या श्रीमती गीता माणिक प्रभू बिज्जलवाड यांना प्रत्येकी 1 लक्ष रुपयाचा धनादेश मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी राष्ट्रध्वज मानवंदना व राष्ट्रगीतानंतर जिल्हाधिकारी अभिजीत राऊत यांनी संचलन करणाऱ्या पथकाचे पोलीस वाहनातून निरीक्षण केले.
पोलीस उपअधीक्षक डॉक्टर अश्विनी जगताप व परेड कमांडर विजयकुमार धोंगडे यांच्या नेतृत्वाखाली पथसंचलनात केंद्रीय राखीव पोलीस बल, सशस्त्र सीमा बल, जलद प्रतिसाद पथक, दंगा नियंत्रण पथक, सशस्त्र पोलीस पथक, सशस्त्र महिला पोलीस पथक, उपविभागीय नांदेड शहर पथक, पोलीस शहर वाहतूक पथक, गृहरक्षक दलाचे पुरुष व महिला पथक, महाराष्ट्र सुरक्षा बल पथक, राष्ट्रीय छात्रसेना सैनिकी शाळा स्काउट पथक, SPG platoon, मनपा हायस्कूल केंद्रीय विद्यालय SPC पथक, पोलीस बँड पथक, अश्व पथक, डॉग स्क्वॉड, मार्क्समॅन वाहन, बॉम्ब शोधक व नाशक पथक, वज्रवाहन, bullet rider, mini rescue fighter tender, अग्निशामक वाहन, 108 रुग्णवाहिका, पोलीस विभाग प्राप्त नवीन वाहने, बोलेरो निओ याचा पथसंचलनात सहभाग होता.
आपल्या भारताचं गणराज्य, आपलं प्रजासत्ताक हे आता 75व्या वर्षात पदार्पण करत आहे आणि त्या निमित्तानं आज आपण सगळ्यांनी ही आठवण ठेवायला पाहिजे. एक स्वतःला आपण असं एक स्मरण द्यायला पाहिजे की इथून पुढे आपण ज्या पण गोष्टी करू त्या आपला प्रजासत्ताक आणि आपलं संविधान यांच्या सन्मान राखणाऱ्या अशाच गोष्टी करू. या निमित्तानं मी सर्व जिल्हावासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो.